जसं की सध्या आपण लांबोटी येथे जे फेमस हॉटेल आहे हॉटेल सुनील यांचे जे मालक आहेत काय त्यांच्याशी आपण बोलणार आहेत. सुनील हॉटेल तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे पूर्णपणे पाण्यात अर्ध गेलेलं आहे, तरी त्यांचं काय आहे म्हणणं आपण पाहूया. दादा, आपलं नाव सांगा.
सुनील खो सुनील वाघमोडे.
हां, काय झालंय?
काय नाही, पूरग्रस्त पूर्ण भागामध्ये तुम्ही पाहणी करू शकता की हॉटेलचं किती नुकसान झालेलं आहे. अ, जवळजवळ शासनानं कळवलं, पण अ, पन्नास वर्षा प- पन्नास साठ वर्षापासून कधी का असं कधी झालेलं नाही.
तुम्हाला कळवलं होतं शासनानं?
हे पहिल्यांदाच म्हणजे इतिहासामध्ये नोंद झालेलं आहे. आज म्हणजे बोलण्याची मनस्थिती पण राहिलेली नाही की एवढं मोठं पशुधन नुकसान झालेलं आहे.
हं.
आणि जवळजवळ अ, बावीस एक मसरं आमचे मीच झालेले आहेत आणि दीडशे म्हशी आम्ही पूर्ण वर स्थलांतर केलेलं आहे.
आता आपलं घर आणि हॉटेल इथंच होतं, व्यवसाय आणि जे राहायला येत होतं.
हो, घर ते ते बघा ना, घर घरामध्ये पूर्ण एक बारा तेरा फूट पाणी आहे पूर्ण आणि हॉटेलच्या जवळजवळ सहा सात फूट पाणी आहे.
सध्या आपण हं.
तर बरंच नुकसान झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे अ, हॉटेलमधला सर्व माल वगैरे जे आहे, अ, गोडाऊन गोडाऊनमधला सर्व पूर्ण माल.
तर आपलं बोलणं असं आहे की शासनानं आपल्याला पूर्वकल्पना दिली होती.
कल्पना दिली होती, पण अचानक संध्याकाळी पाण्याचा पाण्याचा फ्लो वाढला.
किती वाजता आलं? जसे तुमच्या तरी मग किती वाजता हे पाणी यायचं चालू झालं?
रात्री म्हणजे दिवसा सहा सातला पाणी चालू झालं.
हां.
अचानक रात्री पूर्ण फ्लो वाढला.
मग तुम्ही सामान वगैरे जे होतं ते काढलं नाही काही?
पूर्ण काहीच काढलं नाही, सगळं पूर्ण वाहून गेलं पूर्ण.
आता तुमची काय माग आहे?
काय नाही, शासनाने परत पंचनामे करून सगळ्या शेतकऱ्यांचं पण सगळ्या हा अजितदादा आल्यानंतर हो, हा, भेट झाली दादांची.
सकाळी अजित पवार जे आपले सोलापूरचे उपमुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचे, ते येऊन गेले, त्यांचं आपलं काही गाठभेट त्यांनी काही?
दादा म्हणाले की त्यांना निवेदन पण दिलं की अशी आमची एक मागणी होती एकंदर की जेवढे शेतकरी आहेत आमच्या लांबोटी भागातले सर्वांना त्वरित अ, शासनाने मदत करावी.
हं. हं.
तर त्यांनी मान्यही केलं की
आता महामार्ग पण बंद आहे. किती दिवस झाला आता हे तुम्हाला हे पूरग्रस्त झालेलं आहे भाग?
चा अं, चार दिवस होत आले आता पूर्ण.
महामार्ग तर दोन दिवस झालं बंद आहे. आपल्या इथं पाणी येऊन किती दिवस झाले?
एक चार दिवस झाले पूर्ण पाणी पाण्यामध्ये आहे पूर्णच. बघा ना, तुम्ही बघू शकता आंब्याची बाग माझे, द्राक्षाचं नुकसान झालंय, बरेच बऱ्याच गोष्टीचं नुकसान झालेलं आहे. होय नाही.
नमस्कार, मी माजी सैनिक सोमनाथ खांडेकर अ, सुनील हॉटेलला भेटण्यासाठी आलो होतो आणि मालकांना भेटलो. मालक माझे भाऊसबंधूच आहेत. अ, मी त्यांना भेटून सांत्वन करण्यासाठी आलो. ते खूप दुःखी झालेले आहेत हे पूरग्रस्तीमुळं आणि त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्यांचं काही पशुधन पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. अ, कोट्यावधी रुपयाचा माल पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. काही त्यांच्या बागेचे औषध असतील ते वा वाहून गेलेले आहे. त्यांचे जवळजवळ शंभर दोनशे लेबर जे आहे ते या ठिकाणाहून अ, त्यांनी स्थलांतरित करून त्यांचं जेवणा खाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि अ, शासनाला एवढी विनंती करतोय की या नुकसानीचे दखल घेऊन अ, जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करून ज्या लाखाचा पोशिंदाचं नुकसान झालेलं आहे तर त्या पोशिंद्याला आपण बळ द्यावं, हीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय. पोशिंदा जगला तर बाकीच्यांना जगू शकतोय, ही माझी शासनाला कळकळीची विनंती आहे. तर या पोशिंद्याला सहकार्य करून आपण अ, भरघोस असं सहकार्य करावं अशी मी शासनाला कळकळीची विनंती करतोय.
तर शंभर वर्षात पहिल्यांदा एवढा महापूर सीना नदीला आलेला आहे. त्यामुळं या परिसरात प्रचंड नुकसान झालेलं आहे. इथं हॉटेल सुनीलचं पूर्ण बंगला पाण्यात आहे. हॉटेलचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. जवळजवळ तीस पस्तीस जनावरे वाहून गेले आणि सगळं खाण्यापिण्याचे सा साहित्य सह पूर्ण वाहून गेलेलं आहे. ठेवण्यासारखं काहीच राहिलेलं नाही. त्यामुळे हे निराळं नुकसान आहे. हे सत्य जवळजवळ रोज एकशे पाचशे माणसाला रोजगार देणारा हा व्यक्ती प्रचंड नुकसानाच्या खायात गेल्यामुळं आता कसा उभारी घेईल हा लय महत्वाचा आहे. आणि सरकार या बाबतीत त्यांना काय मदत करेल काय नाही आत्ताच काय सांगता येत नाही. त्यामुळे सरकारनं मनावर घेऊन काहीतरी यांना उभारी प्रचंड प्रमाणात करून आणि हे उभा करावं एवढी विनंती आहे.
दररोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.